नमस्कार, Satyashodh Newsमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील नरवाड येथे 1 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता दी हिंद एज्युकेशन सोसायटीच्या न्यू इंग्लिश स्कूल नरवाड या शाळेच्या वतीने खेळ पैठणीचा सन्मान महिलांचा हा खास महिलांसाठीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यासाठी संस्थेचे सचिव राहुल साळुंके यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवानंद स्वामी यांनी उत्कृष्ट पद्धतीने केले. पैठणीचा मान नरवाडच्या सौ शिल्पा तात्यासो कोल्हापुरे यांना मिळाला.
पहिल्या क्रमांकाच्या विजेत्या ठरलेल्या आहेत. आता काय चॉईस नाही आहे, कारण त्यांनाच माहित आहे, तुम्हाला सर्वांना माहित आहे, इथल्या सर्वांना प्रत्येकांना माहित आहे.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे.
त्या सौ शिल्पा तात्यासो कोल्हापुरे.
याशिवाय इतरही खेळात नावीन्य मिळवणाऱ्या महिलांना यावेळी बक्षिसे देण्यात आली. कार्यक्रमासाठी येणाऱ्या प्रत्येक महिलेचा सन्मान करून भेटवस्तू देण्यात आली. कार्यक्रमासाठी महिलांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती.
आकाशात चमकतात तारे, राहुलरावांचं नाव घेते, लक्ष द्या सारे.
खणखण माती, उतरल्या भिंती, चितरलं खांब, खांबासारखं खांब, जोड्यासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा, चंद्रभागेत पाच नावा, मग आळंदी जावा, मग पंढरपूर जावा, पंढरपूरची हवा, कोकणातला फणस, फणसाचे गरे, खाताना लागतात बरे, पांडुरंगरावांचं नाव घेते तांदूळ खरे.